बी आर मार्ट गडहिंग्लज घेऊन येत आहे खास आपल्या ग्राहकांसाठी बंपर लकी ड्रॉ. नऊशे नव्याण्णव रुपयाची खरेदी करा आणि मिळवा होंडा ॲक्टिवा गाडी, टीव्ही, फ्रीज, मिक्सर आणि शंभरहूनही जास्त बक्षिसे. बी आर मार्ट म्हणजे खरेदीचा आनंद आणि पैशांची बचत. आमचा पत्ता बी आर मार्ट, संकेश्वर रोड, गडहिंग्लज. गडहिंग्लज आणि पंचक्रोशीत जनाई हॉस्पिटल हे आपल्या तत्पर सेवेने अल्पावधीतच लोकप्रिय झाले आहे. या हॉस्पिटलचे सीईओ आणि मॅनेजिंग डायरेक्टर आहेत डॉक्टर रणजित विलासराव कदम. चिंचेवाडी गावचे शेतकरी विलासराव आणि सुलोचना या दाम्पत्याचे हे सुपुत्र. लहानपणापासूनच सेवाभावी वृत्तीच्या असलेल्या डॉक्टर रणजित कदम यांनी प्रतिकूल परिस्थितीवर मात करीत जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर एम एस सर्जन होत आपल्या आई वडिलांचे स्वप्न पूर्ण केले. गेल्या सोळा वर्षापासून वैद्यकीय क्षेत्रात आपल्या तत्पर सेवेने लाखो रुग्णांना त्यांनी नवसंजीवनी दिली आहे. जनाई हॉस्पिटलमध्ये ऑर्थोपेडिक सर्जरी, जनरल सर्जरी, हृदयरोग, जनरल मेडिसिन, युरोलॉजी, न्यूरोलॉजी, लहान मुलांच्या सर्जरी, प्लास्टिक सर्जरी, डायलिसिस विभाग इत्यादी विभाग कार्यरत आहेत. डॉक्टर रणजित यांच्या निखळ हास्य आणि सालस स्वभावाने त्यांच्या पहिल्या भेटीतच रुग्ण बरा होतो. अशा या मनमिळावू व्यक्तिमत्वाचा आज वाढदिवस. त्यांना अखंड निरोगी दीर्घायुष्य लाभो आणि त्यांच्याकडून अशीच रुग्णसेवा निरंतर घडो, हीच काळभैरवचरणी प्रार्थना. सदैव रुग्णसेवेस तत्पर असणाऱ्या डॉक्टर रणजित कदम यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
जनाई मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल हे रुग्णकल्याण व सतत कार्यरत असलेल्या आरोग्यसेवा केंद्र आहे. ग्रामीण व उपनगरी भागातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल, गरीब व गरजू रुग्णांना अत्याधुनिक सेवा परवडणाऱ्या दरात उपलब्ध करून देणे हा आमचा ध्यास आहे. आज अनेक रुग्ण गंभीर आजार व अपघात, कॅन्सर, किडनी, हृदयरोग इत्यादीसारख्या परिस्थितीत झुंज देत आहेत. या वेळेत उपचार मिळवणे अत्यावश्यक आहे, मात्र आर्थिक अडचणीमुळे हे जीव धोक्यात येतात. या गरजू रुग्णांच्या उपचारासाठी व वैद्यकीय साधनासामग्रीच्या उभारण्यासाठी आम्ही सर्व दानशूर संस्था, ट्रस्ट यांना नम्र आवाहन करतो. त्याचबरोबर माननीय आमचे सहकारी मित्र, आरोग्यमंत्री व पालकमंत्री माननीय प्रकाश आंबेडकर साहेब, वैद्यकीय शिक्षण मंत्री माननीय हसन मुश्रीफ साहेब व चंदगड विधानसभेचे सर्वांचे लाडके आमदार शिवाजी पाटील साहेब यांच्या सर्व सहकारातून आपण जनाई हॉस्पिटल येथे वेगवेगळ्या सहाय्यता निधी उपलब्ध केलेले आहेत. त्यातले मुख्यमंत्री सहाय्यता निधी, प्रधानमंत्री सहाय्यता निधी, महात्मा फुले जन आरोग्य योजना, प्रधानमंत्री आरोग्य योजना, का कामगार संघटना योजना, वेगवेगळ्या ट्रस्टमार्फे सिद्धिविनायक ट्रस्ट असू देत, रवळनाथसारख्या पतसंस्था आहेत, इतर त्या लोकांनी आपल्याला हातभार देऊन आपण असंख्य अशा रुग्ण लोकांना मदत केली आहे आणि ती इथून पुढेही करत राहू. आपल्या सहकारामुळे असंख्य गरजू रुग्णांना नवजीवन मिळू शकेल. ज्या गरजू रुग्णांना इतरत्र मदत मिळत नाही त्यांनी आमच्या हॉस्पिटलशी मदत कक्षाशी संपर्क साधावा. आम्ही सदैव तुमच्यासाठी तत्पर आहोत. चिकित्सो परमो धर्मः.
जनगर्जना LIVEसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.